हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा जाळीदार खमण ढोकळा कसा करायचा ते पाहणार आहे. एकदम परफेक्ट असं योग्य प्रमाण आपण इथे सांगितलेलं आहे. तुम्हाला आजवरही असं प्रमाण कुणीही सांगितलं नसेल. तुम्ही या पद्धतीने बनवला तर तुमचा पण खमण ढोकळा एकदम स्पॉन्जी, एकदम सॉफ्ट अँड स्पॉन्जी असा मस्त होणार आहे. बघा, एकदम जाळीदार झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, तुमचा पण खमण ढोकळा एकदम छान असा जाळीदार, सॉफ्ट स्पॉन्जी आणि एकदम चवीला छान असा होणार आहे. बघा, तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त झालेला आहे, एकदम छान झालेला आहे. बघा, तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. झटपट एकदम वीस ते पंचवीस मिनिटात होतो. तुम्ही झटपट असा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता, कारण झटपट बनतो आणि छान होतो. आणि तुम्ही पहिल्यांदा जरी बनवणार असाल, या पद्धतीने बनवला तरी पण तुमचा ढोकळा छानच होणार आहे, जाळीदार, सॉफ्ट, स्पॉन्जी आणि चविष्ट असा. मी तुम्हाला दाखवते बघा, एकदम सॉफ्ट, स्पॉन्जी आणि एकदम मस्त झालेला आहे. बघा, एकदम छान असा झालेला आहे. तुम्ही पण करून बघा. आणि तर चला, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि इथे मी या टेबलस्पूनने दोन टेबलस्पून इथे तेल घालणार आहे रोजच्या वापरातलं, आणि त्याच टेबलस्पूनने दोन टेबलस्पून इथे पाणी घालणार आहे. दोन टेबलस्पून पाणी आणि त्याच टेबलस्पूनने तीन टेबलस्पून इथे साखर घालते. तीन टेबलस्पून इथे मी साखर घातलेली आहे बघा. आणि इथे मी चवीनुसार मीठ पण घालून घेतलेलं आहे. मीठ घालतानाचा व्हिडिओ झालेला नाही. आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि दोन चिमूट हळद घातलेली आहे. हळद जास्त वापरायची नाही, नाहीतर लाल लाल डॉट्स येतात बघा. इथे मी एक टीस्पून सायट्रिक ॲसिड घातलेला आहे बघा. आणि इथे मी थोडंसं याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड आणि साखर घातलेली आहे, ते विरघळेपर्यंत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, तुम्ही पण घाला, पण व्हिडिओ झालेला नाही मीठ घालतानाचा. बघा, इथे मी एक कप इथे मी बेसन घेतलेलं आहे, एक कप बेसन घेतलेलं आहे बघा. यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. एक कप बेसन असेल तर अर्धा कप पाणी घालायचं आणि याला एक जीव होईपर्यंत छान असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे बघा. इथे बघा, छान असं मी फिरवून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला जास्त हे मिश्रण पातळ पण नको आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे, या पद्धतीने हे हवं आहे. आता याला आपण बाजूला ठेवून घेऊया. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही याला अर्धा तास किंवा पंधरा ते वीस मिनटं ठेवू शकता. मी याला पाच मिनटं बाजूला ठेवून देते. आपण दुसरी तयारी करूया. इथे कढईमध्ये दोन ग्लास मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी स्टँड ठेवून घेतलेला आहे. आता पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये मी झाकण ठेवून घेणार आहे. पाण्याला उकळी येते तोवर बघा, इथे आपण ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहे त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही भांड्याला तुम्ही केकचं टीन घ्या किंवा तुम्ही ताटामध्ये सुद्धा करू शकता. मी इथे केकचा टीन घेतलेला आहे आणि पूर्ण टीनला सगळीकडे मी तेल लावून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. इथे बघा पाच ते दहा मिनिटे इथे हे भिजलेलं आहे मिश्रण आपलं छान असं. आता बघा यामध्ये एक चमचा मी खाण्याचा सोडा घालून घेते. आता सोडा मी इथे बघा एक टीस्पून घातलेला आहे. हे योग्य प्रमाण आहे बघा. आणि झाकण लावून आपल्याला फक्त अर्धा मिनटं फिरवून घ्यायचं आहे. इथे बघा मी फक्त अर्धा मिनटं फिरवलेलं आहे, जास्त फिरवायचं नाही, नाहीतर याची जाळी आलेली असते, याला सोडा घातल्यानंतर ती कमी होते. त्यामुळे मी अर्धा मिनटंच फक्त याला फिरवून घेतलेलं आहे बघा. असं केल्यामुळे छान असं मिक्स होतं. थोडंसं दोन वेळा टॅप करायचं आणि बघा इथे पाण्याला पण उकळी आलेली आहे. मी हे आता भांडं याच्यामध्ये ठेवून छान असं वीस मिनटं वाफवून घेणार आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची आहे. पाच मिनटं हा याला आपल्याला मोठ्या गॅसवर वाफवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पंधरा मिनटं मीडियम गॅस मीडियम गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि पंधरा मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला ठेवून द्यायचं आहे बघा. इथे बघा वाफ जाऊ नये म्हणून मी थोडंसं जड असं ठेवलं होतं याच्यावर. बघा इथे वीस मिनटं झालेले आहेत. मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आपण झाकण काढून उघडून बघूया. बघा ते छान असा आपला ढोकळा छान असा वाफलेला आहे. पाच मिनटं याला मी मोठ्या गॅसवर ठेवलं होतं आणि पंधरा मिनटं मीडियम गॅसवर. बघा मी चाकू घालून चेक केलेला आहे, चाकू आपला क्लीन आलेला आहे, म्हणजे छान असा ढोकळा झालेला आहे. बाजूला ठेवून ठेवलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. ढोकळा आपला थोडासा थंड होईपर्यंत मी एक चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा इथे मोहरी घातलेली आहे आणि मोहरी घातल्यानंतर थोडीशी मी दोन चिमूट याच्यामध्ये हिंग घातलेले आहे आणि त्याचबरोबर मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या अशा दोन तुकडे करून घेतलेले आहेत बघा. एका मिरचीचे मधून कट करून घेतलेले आहेत मिरची, ती पण घालून घ्यायची. आणि मिरची बघा छान अशी यामध्ये परतलेली आहे एक मिनटं. आणि त्यामध्ये मी थोडेसे पांढरे तीळ घेतलेले आहेत ते पण घालून घेते आणि कढीपत्ता पण घालून घेते बघा. सात ते आठ कढीपत्त्याची मी पाने घातलेले आहेत आणि कढीपत्ता जरूर घाला, छान असा स्वाद येतो बघा. थोडेसे पांढरे तीळ पण घालून घेते बघा, अर्धा चमचा घातलेला आहे. आणि याच्यामध्ये बघा हे छान असं परतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा कप मी पाणी घालते. अर्धा कप याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे बघा. हे पाणी पुरेसं आहे बघा.
पाणी जास्त पण घालायचं नाही आणि कमी पण घालायचं नाही, एवढं पुरेसं आहे. याच्यामध्ये एक चमचा मी साखर घालते आणि थोडंसं मीठ घालते. आपण ढोकळ्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे, आता थोडंसं याच्यामध्ये घालून घेते आणि आपण थोडंसं वरून लिंबू पण याच्यामध्ये घालून घेणार आहे. दोन ते तीन चमचे होईपर्यंत बघा, दोन चमचे होईल इतकं लिंबाचा रस घातलेला आहे. बघा, छान असं आंबट गोड, छान असं आंबट गोड छान असं आपला ढोकळा चवीला छान लागतो. लिंबू जरूर घाला आणि दोन मिनटं आपल्याला याला गॅसची फ्लेम हाय करून आपल्याला दोन मिनटं हे उकळून घ्यायचं आहे. बघा, छान असं उकळलं पाहिजे म्हणजे चव छान लागते. बघा, फोडणीची छान असं हे उकळलं की छान चव लागते. बघा, हे छान असं दोन मिनटं उकळून घेतलेलं आहे. आपल्याला ही फोडणी पण थोडीशी कोमट करून घ्यायची आहे. बघा, आपली फोडणी कोमट होते तोवर आपला इकडे ढोकळा पण थोडासा कोमट झालेला आहे. दोन्ही दोन्ही पण आपल्याला कोमट असलं पाहिजे. आता ढोकळा आपण भांड्यातून बाहेर काढून घेणार आहे. त्याआधी आपल्याला याच्या साईड मोकळ्या करून घ्यायच्या. इथे बघा, याच्या साईड मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता मी हा ताटामध्ये काढून घेते. बघा, छान असा आपला ढोकळा निघाला जातोय. बघा, या पद्धतीने आपण तेल लावलेलं आहे आणि छान असा आपला ढोकळा शिजलेला आहे, त्यामुळे पटकन हा निघाला जातोय. तुम्ही बघू शकताय, छान असा आपला ढोकळा झालेला आहे. बघा, मस्त असा बघा छान असा शिजलेला आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. बघा, इथे बघा, मी याला कट करून दाखवते तुम्हाला की आतून क किती छान असा झालेला आहे. बघा, तुम्हाला कट करतानाच कळत असेल किती असा स्पॉन्जी झालेला आहे आपला ढोकळा. मी तुम्हाला काढून दाखवते. बघा, इथे छान असा झालेला आहे. बघा, व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे. बघा, जाळी किती छान आलेली आहे. आणि तुम्ही या पद्धतीने जर की बनवला तर तुमचा पण ढोकळा या पद्धतीने छान असा जाळीदार होणारच आहे होणारच आहे. हे प्रमाण मी सांगितलेलं आहे ते परफेक्ट आहे, योग्य प्रमाण आहे. बघा, तुम्ही या पद्धतीने पहिल्यांदा जरी बनवला तरी पण तुमचा ढोकळा जाळीदार एकदम सॉफ्ट अँड स्पॉन्जी होणारच आहे. मी हा छान असा ढोकळा कट करून घेते. बघा, तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. बघा, छान असा तुम्हाला कट करतानाच कळत असेल किती सॉफ्ट अँड स्पॉन्जी झालेला आहे. मी चौकोनी आकारामध्ये याला कट करून घेते आणि कट केल्यानंतर तुम्हाला मी दाखवते की मधल्या साईडने पण किती छान असा हा झालेला आहे. मी एक पीस तुम्हाला काढून दाखवते. बघा बघा हा पीस मी काढून दाखवते. बघा, तुम्हाला बघूनच कळत असेल की इतकं मस्त झालेलं आहे की जाळी बघा किती छान आलेली आहे आणि याच्यावर थोडंसं मी तुम्हाला प्रेस करून दाखवते. हा छान असा सॉफ्ट अँड स्पॉन्जी झालेला आहे, तुम्हाला बघूनच कळत असेल. बघा मी यावर दाबून दाखवते, बघा आहे तसा तो होतोय बघा, दाबला तरी किती मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे बघा. जाळी किती छान आलेला आहे, तुम्ही पण करून बघा या पद्धतीने. आता यावर आपली फोडणी पण कोमट झालेली आहे, फोडणी आपण यावर घालून घेऊया. मी पलटी करून घेतलेला आहे. यावर सगळी आपण फोडणी घालून घ्यायची बघा या पद्धतीने. छान चव लागते बघा, आंबट गोड तिखट असं छान. कोथिंबीर घालायची, तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल ते पण तुम्ही खिसून घालू शकता. बघा फोडणी घातलेली आहे आणि फोडणी घातल्यानंतर मी तुम्हाला दाखवते याच्यातला पीस काढून किती छान असा आपला ढोकळा झालेला आहे. वरून मी कोथिंबीर घालून घेतलेले आहे बघा, चवीला खूप छान होतो. तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल ही रेसिपी. बघा तुम्ही करून बघा आणि तुम्ही एकदा बनवला तर तुम्ही परत परत या पद्धतीनेच बनवणार, एवढा छान असा होतो बघा आणि झटपट बनतो. मस्त असा तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता. तुम्हाला जेव्हा पण बनवायची इच्छा होईल, खायची इच्छा होईल तेव्हा तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, छान असा झालेला आहे बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. मस्त असा झालेला आहे, जाळीदार, सॉफ्ट अँड स्पॉन्जी, मस्त पहिल्याच प्रयत्नात छान असा तुमचा बनेल, मस्त झालेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. बघा इथे छान असा झालेला आहे खमण ढोकळा आपला जाळीदार. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असा झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.